करता चालू. नमस्कार. अ, वेळापूर केंद्राचा उच्च प्राथमिक स्तराचा वाचनालय, प्राथमिक शिक्षक वाचनालयाचा स्टॉल आहे हा. तर वाचनालयाची माहिती देण्यासाठी लोकांपर्यंत, जनमानसापर्यंत लोकांना कळावं वाचनालय प्राथमिक शिक्षकाचं जे महाबळेश्वरमध्ये आहे, महाराष्ट्रातील एकमेव असं वाचनालय आहे की ते अ, आदरणीय कोळसे साहेबांच्या मा- प्रेरणे प्रेरणेतून निर्माण झालेलं आहे. तर या वाचनालयाचे उद्देश, वाचनालयाचे वैशिष्ट्य, वाचनालय क- जे चालू आहे त्या संदर्भात लोकांना माहिती देण्यासाठी हा स्टॉल आहे. तर या स्टॉलमध्ये अ, वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण चित्र आहेत, अ, वर्तमानपत्रातील अ, कार कात्रण आहेत की शिक्षकांनी शिक्षकांसाठी श- स्वतः स्वतःच्या प्रेरणेतून प्रयत्नातून जे वाचनालय स्थापन केलेलं आहे त्याच्या वेगवेगळ्या माहिती आहेत. त्याचबरोबर अ, या ठिकाणी आपण सन्मानपत्र किंवा जे आहे तो पाहतो, प्र प- नमुने पाहतोय, तर ते नमुने कशासाठी आहेत? तर महाबळेश्वर तालुक्यातील आदर्श शिक्षक असतील, चांगले शिक्षक असतील, उत्कृष्ट वाचक असतील, त्यांचा सत्कार करण्यासाठी अ, आपण या वाचनालयामार्फत करतो. त्याचबरोबर अ, वाचन कट्टा अंतर्गत अ, आतापर्यंत चार पुस्तकं वाचन केलेले आहेत. श्यामची आई आहे, अ, एक होता कारवर आहे, नंतर अ, तो तोतोचान आहे आणि आता प्रकाशवाटा हे पुस्तकं आपण वाचनासाठी घेतलेलं आहे. तर या या स- अ, दोन महिन्याचा कालावधी आपण पु- पुस्तक वाचना प्रत्येक शाळेला देतो. त्याचबरोबर काय होतं की त्यातून जे मुलं व- वाचन करतील त्या वाचनातून त्यांना प्रेरणा मिळून अ, एक दीड हजार जो त्यांचे रिस्पॉन्स घेतो, परिचय घेतो आपण आणि त्यांना सन्मानित करतो. या ठि- या ठिकाणी आपण पाहू शकता की वाचनाचे उद्देश आहेत वाचन संस्कृती जो जोप जोपासन करणे, त्याचबरोबर वाचनाची आवड निर्माण करणे, अ, तालुक्यातील जे स्पर्धा परीक्षेसाठी मुलं जे असतील त्यांना प्रेरणा, त्या पुस्तकं खरेदी करण्यासंदर्भात साहित्य उपलब्ध करून देणे आणि वाचना एक मोठं टार्गेट आहे की वाचनासाठी सुसज्ज असं इमारत स्थापन आपल्याला हे करायची आहे आणि सुसज्ज ग्रंथालय या ठिकाणी जे आहे त्यासाठी स्वतंत्र असा ग्रंथपाल आहे. वाचनाचं वैशिष्ट्य पाहू शकता तुम्ही की अ, पंचायत समितीच्या आवारामध्ये व वरती अ, वरच्या फ्लोअरमध्ये शांततापूर्ण वातावरण, मॅगझिन आहेत, न्यूजपेपर आहेत, आपल्याला अ, भेटतो आपल्याला वाचनालयासाठी. वा चार्जिंग सुविधा आहे, अ, व- पाण्याची स्वच्छ सु- पाण्याची सु- सुविधा आहे आणि पार्किंग सुविधा आहे आणि स्वतंत्र ग्र ग्रंथपाल या वाचनालयासाठी आहे. तर लोकांपर्यंत हा मेसेज जावा की वा वाचन महाबळेश्वरमध्ये जे वा- वाचन स्थापन केलेलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी हा स्टॉल स्थापन केलेला आहे.